ते म्हणताना पुणे तेथे काय उणे, ती शनिवारवाड्याची शुद्ध हवा, दगडूशेठ बाप्पांचं गोड रूप अशा पुण्यातच भावे हायस्कूलजवळ काल 31 मे सायंकाळी भीषण अपघात हा झाला आहे. कोणती वेळ आपली काही चुकी नसताना कशी येईल हे सांगता येत नाही. भरधाव कारने टपरीवर चहा पिणाऱ्या 12 विद्यार्थ्यांना उडवले. हे 12 विद्यार्थी MPSCची तयारी करत असल्याची माहिती येत आहे. CCTV फुटेजमध्ये तुम्ही हे दृश्य बघू शकता. गजबजलेल्या जागेवर अचानक झालेल्या कारने सगळ्यांच्या मनाची धडकी भरवली आहे. जागा ही सदाशिव पेठेतली सांगितली जात आहे. कारने सगळ्यांच्या मनाची धडकी भरवली. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर संचेती आणि मोडक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जखमी विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांचे आज 1 जून रोजी परीक्षा होती. अपघातात 4 जणांचे पाय मोडले तर एका युवतीच्या कमरेला गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून मद्यप्राशन करून तो गाडी चालवत असल्याची माहिती मिळाली आहे. गाडीचा चालक जयराम मुळे दारूच्या नशेत होता हे वैद्यकीय तपासणीनंतर स्पष्ट झालं आहे. त्याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 125 अ, 125 ब, 281 अन्वये आणि मोटार व्हेकल ॲक्ट अंतर्गत कलम दाखल केले असून त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. काल झालेल्या अपघातात 9 जण जखमी झाले होते, तर यातील 2 जण हे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी होते. तर अपघाताचा CCTV समोर आला आहे. या अपघातामध्ये अविनाश दादासाहेब फाळके, प्रथमेश पांडुरंग पतंगे, संदीप सुनील खोपडे, सोनाली सुधाकर घोळवे, मंगेश आत्माराम सुरवसे, अमित अशोक गांधी, समीर श्रीपाद भालचीकर, सोमनाथ केशव मेरुकट, प्रशांत ब्रह्मदेव बंडगर, किशोर हरिभाऊ भापकर, पायल आदेश कुमार दुर्गे, गुलनाथ सिराज अहमद असे जखमींचे नावे आहे.